आपण तयार केलेली नानखटाई अगदी छान झालेली आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, पाहूनच तुमच्या लक्षात येईल की किती मस्त खुसखुशीत अशी आपली नानखटाई तयार झालेली आहेत. नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी फराळातला दुसरा पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे गव्हाच्या पिठाची मस्त खुसखुशीत अशी नानखटाई. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ही नानखटाई कढईमध्ये बेक करणार आहोत. गव्हाच्या पिठाची नानखटाई मस्त दाणेदार आणि रवाळ होतात, चवीला अप्रतिम लागतात. आपल्या चॅनलवर याआधीही नानखटाईची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. शिवाय दिवाळी फराळाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बऱ्याच रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. नानखटाई करण्यासाठी इथं मी एक कप साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला रूम टेम्परेचरमधलंच घ्यायचं आहे आणि अगदी तेलासारखं पातळ तूप घ्यायचं नाही आहे किंवा अगदी फ्रीजमधलं घट्ट देखील तूप घ्यायचं नाही आहे. आता आपण घेतलेलं तूप ह्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही डालडा किंवा बटर देखील वापरू शकता. यानंतर आपण यामध्ये पिठी साखर घालूया. इथं मी दीड कप पिठी साखर घेतलेली आहे. एक कप साजूक तूप आणि दीड कप पिठी साखर. पिठी साखर आपण चाळून घालणार आहोत, म्हणजे यामध्ये कुठे अख्खा खडा असेल तर तो गाळला जाईल. सगळी साखर आपण अशा पद्धतीने चाळून घेऊया. बघा, आता आपण इथं घेतलेली सगळी साखर चाळून झालेली आहे. आता आपण साखर आणि तूप मिक्स करून घेऊया. आपल्याला साजूक तूप आणि साखर फेटून छान हलकं करून घ्यायचं आहे. जसे आपण केक सजवण्यासाठी क्रीम करतो अगदी त्या पद्धतीचं हे क्रीम तयार झालं पाहिजे. मी हे विस्करने फेटून घेणार आहे. तुमच्याकडे जर हँड ब्लेंडर असेल तर त्याने तुम्ही फेटून घेतलं तरीही चालेल, किंवा दोन्ही साहित्य एका परातीमध्ये काढून घ्या आणि हाताने फेटून घ्या. हाताने फेटलं तरीही अगदी छान क्रीमसारखं फेटलं जातं. आपल्याला हे मिश्रण कमीत कमी तीन चार मिनिटं तरी फेटायचं आहे, म्हणजे हे छान हलकं होतं. असं हे मिश्रण फेटून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, इथं मी पिठी साखर आणि साजूक तूप छान फेटून हलकं करून घेतलेलं आहे. जसे आपण केक सजवायला क्रीम तयार करतो अगदी तसंच हे मिश्रण तयार झालेलं आहे. आधी याचा रंग गडद होता आणि आता याचा रंग अगदी लाईट झालेला आहे. इतका लाईट रंग येईपर्यंतच आपण हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे, मगच आपली नानखटाई छान खुसखुशीत तयार होतात. यानंतर आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालूया. इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ अगदी ताजं दळलेलं आहे आणि अगदी बारीक आहे. पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे म्हणून पुन्हा मी चाळत नाही आहे. नेहमी आपण नानखटाई किंवा केक करताना पीठ चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे केक आणि नानखटाई देखील मस्त हलके आणि जाळीदार होतात. आता आपण यामध्ये चार टेबलस्पून बेसन घालूया. चार टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे.
एक टीस्पून वेलची पावडर चवीसाठी आणि एक टीस्पून बेकिंग पावडर आणि अगदी दोन चिमूट मीठ घालायचं आहे. आता आपण ही सगळी साहित्य चाळून घेऊया. जर तुम्ही आधी पीठ चाळलं नसेल तर आता चाळून घेतलं तरीही चालेल. आता आपली नानखटाईसाठी लागणारी सगळी साहित्य या भांड्यामध्ये काढून झालेली आहेत. आता आपण ती हाताने छान मिक्स करून घेऊया. सगळी साहित्य हातानेच मिक्स करायची म्हणजे ती अगदी व्यवस्थित मिक्स होतात. तूप गरज लागली तरच आपण अजून घालणार आहोत. आधी सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जर या पिठाला बाइंडिंग येत नसेल तर अगदी थोडंसं तूप घालायचं. तूप घालताना लहान एक चमचा तूप घालायचं. गरज लागलीच तर अजून घालायचं. एकाच वेळी जर तुम्ही जास्त तूप घालाल तर हे मिश्रण अगदी लगेचच पातळ होतं. या पिठाला जर बाइंडिंग येत नसेल तर तुम्ही यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात घालायचं नाही आहे. एखादा चमचा तूप घालूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ अगदी चपातीच्या पिठासारखं मळून मळून घ्यायचं नाही आहे, फक्त हे एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण इथं एक कप साजूक तूप घातलं होतं. पिठाचा गोळा होतोय पण इतकं साजूक तूप पुरेसं नाही आहे, म्हणून आपण फक्त एक टेबलस्पून यामध्ये साजूक तूप घालणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगेन, पुन्हा तूप घालताना आपण अगदी चमचाभरच घालायचं आहे. पीठ मळून घ्यायचं आहे आणि गरज वाटलीच तर नंतर अजून तुम्ही अर्धा चमचा साजूक तूप घालू शकता. नंतर तूप घातल्यानंतर हे मिश्रण अगदी पटकन पातळ होतं. तुम्ही पाहू शकता आता आपल्या पिठाला अगदी व्यवस्थित बाइंडिंग येत आहे. आपलं नानखटाईचं पीठ तयार आहे. बघा, आधी आपण यामध्ये एक कप साजूक तूप घातलं होतं आणि नंतर फक्त एक टेबलस्पून साजूक तूप घालून आपण असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपण यातला लहानसा गोळा घ्यायचा आहे, हातावर गोल फिरवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता अगदी सहज नानखटाई तयार होत आहे. आता आपण हात स्वच्छ करून घेऊया. हाताला मी थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण नानखटाई तयार करणार आहोत. सगळी नानखटाई एक समान होण्यासाठी इथे मी टेबलस्पूनचा चमचा वापरलेला आहे आणि त्यामध्ये पीठ भरून आपण आता नानखटाई करून घेणार आहोत. पिठाचा गोळा आपण हातावर घ्यायचा, असा गोल फिरवून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने नानखटाई तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करताना शक्यतो त्याला क्रॅक जाणार नाहीत अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, अगदी सहज गोळा तयार झालेला आहे. अगदी हलक्या हाताने वरून प्रेस करायचं, खूप जास्त प्रेस करायची गरज नाही आहे. आणि इथं मी बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने लावून घेणार आहे. तुम्ही पिस्त्याचे काप करून घेऊ शकता, मनुका लावू शकता किंवा चारोळी किंवा काजू देखील लावू शकता किंवा काहीही न लावता देखील नानखटाई करू शकता. आपण अजून एक नानखटाई करून बघूया. पिठाचा गोळा घ्यायचा, हातावर गोल फिरवून अगदी व्यवस्थित नानखटाई तयार करून घ्यायचे आहेत. जेवढी तुम्ही एका वेळी बेक करणार असाल तेवढीच नानखटाई आधी करून घ्यायची आहेत आणि मग बाकीची करायची आहेत. आधीच करून ठेवायची नाही आहेत, नाहीतर मग त्यांना चिरा पडतात. इतकी सगळी तयारी होईपर्यंत आपण गॅसवर ज्या भांड्यामध्ये नानखटाई बेक करणार असू ते भांडं पंधरा मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवर प्रीहीट करायला ठेवायचं आहे आणि मगच आपण अशी नानखटाई तयार करायची आहेत. भांडं प्रीहीट करून घेणं हे अगदी महत्त्वाचं आहे. अशाच पद्धतीने आपण आधी सात आठ नानखटाई करून घेऊया.
बघा, इथं मी ताटामध्ये नानखटाई अशा पद्धतीने लावून घेतलेले आहेत. ताटाच्या तळाशी मी साजूक तूप लावून घेतलं आहे आणि वर बटर पेपर ठेवलेला आहे. बटर पेपरच्या वर देखील मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला साजूक तूप किंवा तेल लावून घ्या आणि वरून थोडंसं कोरडं पीठ भिरभिरवा आणि मग अशा पद्धतीने नानखटाई ठेवा. मग नानखटाई ताटाला चिकटणार नाहीत. आणि नानखटाई ठेवताना मी इतकं अंतर ठेवलेलं आहे कारण नानखटाई बेक झाल्यानंतर ती थोडीशी फुलतात आणि मग एकमेकांना चिकटतात. आता आपण नानखटाई बेक करून घेऊया. इथं मी गॅसवर कढई पंधरा मिनिटाआधी प्रीहीट करायला ठेवली होती आणि कढई अगदी चांगली तापलेली आहे. कढईच्या तळाशी मी एक अशी वाटी ठेवले उंचीसाठी आणि त्यावर एक रिंग ठेवलेला आहे. आता आपण जे नानखटाईचं ताट तयार करून घेतलं ते लगेचच आपण यामध्ये ठेवायचं आहे आणि पटकन यावर झाकण घालायचं आहे. खूप जास्त वेळ कढई आपण उघडी ठेवायची नाही आहे, मग तिचं टेम्परेचर कमी होईल. आणि आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे. जो बर्नर अगदी लहान पेटत असेल त्यावर आपण ही नानखटाई बेक करून घेणार आहोत. लो फ्लेमवर आपण यावर झाकण ठेवून कमीत कमी वीस ते बावीस मिनिटं नानखटाई बेक करायचे आहेत. पण तुम्हाला कदाचित थोडासा वेळ कमी किंवा अधिक लागू शकतो. तुम्ही बेक करायला घेतलेलं भांडं किती जाड आहे किंवा किती मोठं आहे, तुम्ही घेतलेलं ताट किती जाड किंवा पातळ आहे आणि तुमच्या गॅसची फ्लेम यावर नानखटाई बेक करण्याचा वेळ अवलंबून राहील. म्हणून आपण पंधरा ते सोळा मिनिटांनंतर झाकण काढून थोड्या थोड्या वेळाने चेक करायचं आहे की आपली नानखटाई बेक झालीत का. बरोबर वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. बघा, आपली नानखटाई अगदी व्यवस्थित बेक झालेली आहेत. तुम्हाला थोडासा वेळ कमी किंवा अधिक लागू शकतो. आपल्या नानखटाईना हलका सोनेरी रंग आलेला आहे. तळाकडून तुम्ही पाहाल तर अगदी हलका सोनेरी रंग आलेला आहे. कॅमेऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित दिसत नसेल. आता जर तुम्ही या नानखटाईना हात लावून पाहाल तर ती नरमच लागतील, पण ही नानखटाई अगदी व्यवस्थित बेक झालेली असतात. पाच दहा मिनिटं गार झाली म्हणजे ती व्यवस्थित कडक होतात. हाताला नरम लागतायत म्हणून अजून बेक करायची नाही आहेत. आता आपण हे ताट बाहेर काढून घेऊया आणि पाच ते दहा मिनिटं नानखटाई गार करून घेऊया आणि मग ती काढून घेऊया. आपण बेक करून घेतलेली नानखटाई दहा मिनिटं गार होऊ दिली आणि आता ती व्यवस्थित सेट झालेली आहेत. आपण आता ती काढून घेऊया. बघा, बटर पेपरला अजिबात चिकटलेली नाही आहेत आणि तळाकडून देखील व्यवस्थित बेक झालेली आहेत. मी तुम्हाला एक नानखटाई तोडून दाखवते. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपली नानखटाई किती मस्त खुसखुशीत रवाळ दाणेदार झालेली आहेत. पहा, अशाच पद्धतीने गव्हाच्या पिठाची ही नानखटाई येणाऱ्या दिवाळीत तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.